दोन आठ दोन हजार चोवीसचे बाजारभाव कांदा दहा ते तीस रुपये लसूण शंभर ते दोनशे दहा रुपये बटाटा वीस ते अठ्ठावीस रुपये भेंडी पस्तीस ते चाळीस रुपये गवार पंच्याहत्तर ते नव्वद रुपये टोमॅटो पंधरा ते वीस रुपये वटाणा साठ ते सत्तर रुपये घेवडा पासष्ट ते पंच्याहत्तर रुपये दोडका पंचवीस ते पस्तीस रुपये मिरची पस्तीस ते पंचेस रुपये भोपळा पंधरा ते वीस रुपये काकडी पंधरा ते पंचवीस रुपये कारले वीस ते पंचवीस रुपये डांगर दहा ते बारा रुपये फ्लावर बारा ते सोळा रुपये कोबी वीस ते पंचवीस रुपये वांगी पण चाळीस ते पन्नास रुपये ढोबळी वीस ते पंचवीस रुपये तोंडली तीस ते चाळीस रुपये बीट सोळा ते वीस रुपये शेवगा ऐंशी ते नव्वद रुपये घोसाळी वीस ते पंचवीस रुपये कोथिंबीर चार ते सात रुपये जोडी मेथी सात ते दहा रुपये जोडी शेपू पाच ते आठ रुपये जोडी बीन्स पंचेचाळीस ते पंचावन्न रुपये स्वीटकॉर्न वीस ते पंचवीस रुपये कलिंगड दहा ते तेरा रुपये खरबूज पंधरा ते वीस रुपये पपई पंधरा ते अठ्ठावीस रुपये लिंबू वी पंचवीस ते तीस रुपये भुईमुख शेंग साठ ते सत्तर रुपये धन्यवाद शेतकरी मित्रांनो लाईक शेअर सबस्क्राइब करा